आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त बेडगेत गजराज कला क्रीडा मंडळाकडून निराधार महिलांना शिधा वाटप, वृक्षारोपण संपन्न. राज्याचे माजी कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे माजी पालकमंत्री लोकप्रिय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त बेडगेत गजराज कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ व राजेंद्र सुभाषराव नागरगोजे युवा मंच यांचे वतीने बेडग गावातील गोरगरीब, वयोवृद्ध व ज्या महिलांना रोज कामाला जाऊन दररोजचे पोट भरावे लागते अशा निराधार महिलांना शिधा वाटप व वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. यावेळी भाजप सांगली शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, अशोक ओमासे, अभिजित गौराजे, मिरज उत्तर मंडल अध्यक्ष बापूसो बुरसे, विष्णुपंत ओमासे, गौतम नागरगोजे, बंडू नागरगोजे, प्रकाश ओमासे, ज्ञानोबा खाडे, चंदू खाडे, सुधाकर कांबळे, सौ शुभांगी सूर्यवंशी, सौ भाग्यश्री खाडे, हनुमंत जाधव, अशोक हांगे, सुभाष ओमासे, संतोष खाडे, सुभाष वनवे, काशीनाथ नागरगोजे, तुकाराम वनवे इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला आहे. सदरील आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून कार्यक्रमाचे आयोजन राजेंद्र सुभाषराव नागरगोजे यांनी केले होते.
सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि भाग्यविधाते माननीय सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज बेडगमध्ये गजराज कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ आणि आमच्या सर्व भाऊप्रेमींच्या वतीनं या ठिकाणी बेडग गावातील निराधार ज्या महिला आहेत त्या महिलांना एक महिन्याचं धान्य वाटप किट या ठिकाणी शिधा या वाढदिवसाच्या निमित्तानं देण्याचा कार्यक्रम असेल, त्याचबरोबर या ठिकाणी मालगाव रस्त्याला या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम असेल, हा या ठिकाणी बेडगमध्ये घेण्यात आला. सुरेश भाऊ या मिरज मतदारसंघासाठी लाभलेलं एक रत्न आहे आणि त्यांच्या माध्यमातून गेली 20 वर्ष झालं अखंडितपणे या ठिकाणी या मतदारसंघाचा फार मोठ्या प्रमाणात विकास होतो आहे. आमच्या भागाला या ठिकाणी खऱ्या अर्थानं 12 महिने पाणी देण्याचं काम नामदार सुरेश भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी झालं. बेडग गावातील सगळे रस्ते असतील, सगळी मंदिरं असतील, या ठिकाणी सुशोभीकरणाचं काम, सगळे रस्ते सुधारण्याचं काम भाऊंच्या माध्यमातून झालं आणि अनेक विकास कामांचा डोंगर या ठिकाणी भाऊंच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये उभा राहिला. बेडगकर कायमच माननीय सुरेश भाऊंचे या ठिकाणी ऋणी राहतील आणि आज या वाढदिवसाच्या निमित्तानं बेडगकर वासियांच्या वतीनं आम्ही भाऊंना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. भाऊंचं या पुढचंही कारकीर्द ही अशीच उंचावत जावी, भाऊंना चांगलं आरोग्य लाभावं, चांगलं जीवन त्यांना व्यतीत करता यावं अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.